विरोधात करताय आणि काय मागणी?
राज्याचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर प्रतापजी सरनाईक यांनी खुलेआम घोटाळा केला, भ्रष्टाचार केला आहे. हे त्यांनी स्वतः पब्लिक डोमेनमध्ये टाकलेलं आहे, सोशल मीडियावर टाकलेलं आहे आणि आज सगळ्या मेनस्ट्रीम मीडियामध्ये आहे की जी दहीहंडी त्यांच्या मतदारसंघामध्ये आयोजित करतात मागच्या तीन वर्षापासून, त्यांच्या या स्वतःची इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी असलेल्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला रॅपिडोसारखी बेकायदेशीर व्यवसाय करणारी कंपनी, आम्ही ती बेकायदेशीर आहे फक्त आम्ही म्हणत नाही, स्वतः त्यांच्या मंत्रालय म्हणत आहे. त्यांच्या मंत्रालयाने रॅपिडो विरोधात अनेक एफ आय आर दाखल केलेले आहेत. कुठलेही लायसन्स न घेता रॅपिडो काम करते हे त्यांना माहिती असून तीन वर्षापासून रॅपिडोकडनं विविध माध्यमातून पैसे आणि विविध वस्तू हे घेत आहेत. ह्याच्याहून मोठा भ्रष्टाचाराचं उदाहरण असू शकत नाही. अधिकारी आणि मंत्री इतके या गोष्टींना आता घाबरत नाही आहेत की ते ओपनली भ्रष्टाचार करतायत आणि स्वतः सोशल सोशल मीडियावरती टाकतायत. त्याचबरोबर त्यांनी एक भ्रष्ट अधिकारी अपर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांना सुद्धा त्यांच्यावरती अनेक भ्रष्टाचाराच्या केसेस प्रलंबित असताना, ते न्यायप्रविष्ट असताना त्यांना डबल उन्नती दिली आहे. त्यांच्या दोन पोस्टवरती त्यांना त्यांनी नियुक्त केलेलं आहे, प्रमोशन दिलेलं आहे. हे सुद्धा इलिगल आहे. त्या संदर्भात सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. हाच भ्रष्ट अधिकारी या सगळ्या ओला, उबेर, रॅपिडो कंपन्यांचा जो भ्रष्टाचार चालला आहे, तसेच एस टी महामंडळाचे विविध भ्रष्टाचार चालले आहेत, त्याच्या मागचा सूत्रधार आहे. आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला निलंबित करणं सोडून त्याला दोन पोस्टवरती प्रमोशन दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींची माहिती, या सगळ्या केसेस, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश हे सगळे आम्ही या आमच्या अर्जाबरोबर ए सी बीला जे देतोय ते लावलेले आहेत. त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षा आणि कॅब चालक पुणे, मुंबई, नागपूर विविध शहरांमध्ये त्या त्या शहरातले ए सी बी ऑफिसला असे अर्ज मोठ्या संख्येने आम्ही वैयक्तिक देतो आहोत. जर का येत्या काही दिवसांमध्ये या मंत्र्यांचा राजीनामा घेतला नाही तर तीव्र आंदोलन आझाद मैदानावरती आम्ही छेडणार आहोत.